मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत. गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्याला माझा नमस्कार. थंडी देत तुम्ही हे बघा कसं पॅक झालेलं आहे. तरी आपला थंडी वाजते. आणि आपण आज सकाळी सकाळी एक बोरवेलचा पॉईंट देण्यासाठी चाललो. आता गावात जायचं, तिथं गाडी आलेली आहे, लगेच ते बोरचा पॉईंट सुरू होणार आहे. आता आज तुम्ही बघू शकता, आता आपण रस्त्याला लागलेलो आहे. चला आता तर पुढचं दाखवतो मी तुम्हाला. आता आपण आलेलो आहे मित्रांनो गावात, बघू शकता आता हे गाव आलं, गावात आलेलो आहे आपण. आता आपण पॉईंट त्या ठिकाणी जाणार आहे.
भरपूर थंडी वाजते मित्रांनो. आता हे बघा, आता इथं थंडीचं चालू सकाळी सकाळी करवंड या गावी आपल्याला एक बोरवेलचा पॉईंट काढायचा होता. आता हे बोरवाले सकाळीच येऊन थांबलेले आहेत, तरी आता आपण आलो आणि आपण लगेच आल्यानंतर बोरवेलचा पॉईंट काढण्यास सुरुवात केली. राजेंद्र जाधव यांच्या प्लॉटवर आपल्याला एक बोरवेलचा पॉईंट काढायचा आहे. यांचं गाव एक करवंड, तालुका चिखली आणि जिल्हा बुलढाणा. इथं एक बोरवेलचा आता म्हणजे गाडी आलेली मित्रांनो, तर लाईव्ह पॉईंटच होणार आहे म्हटलं तर. आता जे तुम्ही गाडीवाली आहे, आता हे इथं येऊन उभे राहिलेले ते. त्याच्यानंतर हे मालक आहेत साईडचे वाले. आता इथं त्यांची गाडी लावायची, गाडी आता तिथून सुरुवात करणार आपण. आता अगोदर हे नाण्यावर पॉईंट काढत आहे, ते तुम्हाला दिसणार नाही, कारण जेमतेम नाण्यावरचा व्हिडिओ हा आपण स्वतःच बनवतो, त्याच्यामुळं तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. बघू शकता हे गाडीवाले, तर त्यांना सांगितलं आपण इथं एक आता हा एक जो आहे हा एक आपल्याला पॉईंट लावायचा आहे, तर ते आता तुम्ही बघू शकता इथं लगेच. आणि मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल वगैरे कसं काय झालं काय. आता त्याच्यानंतर आपण याचा लगेच नाण्यानं बघितल्यानंतर आज आपण नारळाचाही प्रयोग करणार आहे. आणि तसेही आपण नारळाचे भरपूर प्रयोग केलेले मित्रांनो, तर नारळाचेही प्रयोग आपले सक्सेस झालेलेच आहेत. आता तर आता आपण इथं एक बोरवेलचा ज्यांच्या जागेच्या मधोमध एक बोरवेलचा चांगल्यापैकी 2 झऱ्याचा पॉईंट निघलेला आहे, त्याच्यामुळे इथं तिसरा तर काही झरा लागणार नाही आणि जेमतेम खोली 3 फुटापर्यंत जावं लागेल मित्रांनो. तर आता हे बोरवाले आहेत मंडळी, आता यांची इथं आपण आता इथं पॉईंट दिल्यानंतर ते लगेच गाडी लावतील. गाडी साईडनं उभी आहे त्यांची, गाडी पण लगेच येईन त्यांची, चालू आहे त्यांच्या गाडीचं वगैरे. आता आपण इथं एक पॉईंट काढल्यानंतर त्यांना सांगितलं हा कन्फर्म झाला की ते लगेच गाडी आणतील. आता हे सर्वच्या सर्व पाहू राहिले इथले. हे गाव हे आपले राजूभाऊ जाधव यांच्या प्लॉटवर पॉईंट द्यायचा, तर त्यांच्या प्लॉटवर पॉईंट देण्यासाठी आपण आलो. आल्यानंतर आपण आता इथलचं चेकिंग सुरू केलं. चेकिंग सुरू झाल्यानंतर आता इथं किती पाणी लागतं काय लागतं त्याचंही आपल्याला अंदाज येईल, पण आता सध्याच्या घडीला आपण याचं चेक करत आहे मित्रांनो. आता त्यांना सांगितलं आपण हा आपला पॉईंट कन्फर्म झालेला आहे, त्याच्यामुळं आता शक्यतो त्यांनी
तू ये नाही व्हिडिओ.
गाडी आता लगेच येईल मित्रांनो. बघू शकता आता हे आपण इथं एक बोरवेलचा पॉईंट दिला त्यांना. आपण नारळ घेतलेला आहे मित्रांनो.
लगेच गाडी
आता नारळावर चेक करायचं आहे. ते स्पॉट आपण अगोदर कॉईन चेक केलेला आहे मित्रांनो, त्यामुळं नारळाची आपल्याला एवढी काही शंका नाही येणार, कारण आपला जो विश्वास आहे तो कॉईनवर आहे. 3 नाण्याच्या साहाय्यानं आपण पहिला पॉईंट काढला, त्याच्यानंतर आता नारळावर आपण चेकिंग करायला लागलो. नारळावरती चेकिंग झाल्यानंतर आपल्याला नारळाचं बी रिफ्लेक्शन चांगलं भेटायला लागलं, नारळही चांगलं उठायला लागलं आणि दोन्ही साईड नारळाचे दाखवायला लागलं. जेमतेम ते बघू शकतो तुम्ही, हा एक झाड आपल्याला लागलेला आहे. आता त्याला दुसरा एकदा नाही का ती गाडी आता पाठीमागे दिसते तुम्हाला मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून सर्व काही दिसेल किती लागेल पाणी वगैरे. आता हे तर बघू शकता, आता इथं जेमतेम चालू झालेलं आहे. नारळाचं चेकिंग आहे, तर नारळावर नारळ चांगल्यापैकी उठतंय, म्हणजे मित्रांनो इथं चांगलं पाणी लागायचे चान्सेस येते. 3-4 पंपाचं जेमतेम पाणी लागेल, पण घरगुती असल्या कारणाने इथं 3-4 पंपाची जरूरत नाही पडणार. इथं यांना जेमतेम 1 इंची बी लागलं तर तरी यांचं घरगुती पण पाणी चांगल्या प्रकारे टाकावं लागलं, त्याच्यामुळं शक्यतोवर इथं पाणी चांगलं लागणार मित्रांनो आणि त्यांचं उन्हाळ्यातही चालेल अशी अपेक्षा आहे.
हम्म? गाडी येऊ राहिली ना गाडी.
आता आपण बघू नेमकं आता नारळाचं कसं
गाडी कटणार नाही होती, कसं काय कटत नाही.
कट्टी इकडे आणली कट्टी.
काय, नारळ चांगल्या प्रकारे इथं आपल्याला प्रतिसाद देत आहे. आणि दुसरी गोष्ट, आता लगेच मित्रांनो गाडी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझे व्हिडिओ तुम्ही जर नवीन पाहत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हे नारळावर आपण चेकिंग करतोय, नारळ चांगल्या जोरानं प्रतिसाद नारळाचा आपल्याला चांगला भेटत आहे मित्रांनो इथं, त्याच्यामुळं आपल्याला काही याचं हेच नाही आहे. आता आपण झरे चेक करू एकदा, झऱ्याची साईज किती मोठी आहे काय आहे ते समजेल आपल्याला. तर हे झऱ्याची साईज आपल्याला इथं लागली 4 बोटाची आणि दुसरी लागलेली हां इथं एक नारळ उठला. आता याची बी लाईन चेक करू आपण किती आहे. जेमतेम ही 3 बोटाची, म्हणजे जेमतेम 7 इंचाची लाईन आहे मित्रांनो. तर 7 इंच 7 इंच आपल्याला 1.5-1.75 इंच पाण्याची चान्सेस आहे, कारण जे 7 इंच आहे तर ते पूर्ण ओल वगैरे धरून असतात मित्रांनो, त्याच्यामुळं पूर्ण 7 इंच पाणी असेल याची अपेक्षा नाही.
बस. ओके करू का? लय मोठा झाला.
प्रत्येक ठिकाणी पॉईंट झरे भरून राहतील याचंही काही असं नाही. आता लगेच आपलं झालेलं आहे, आता गाडी लगेच लागते मित्रांनो. आता गाडी दिवस मारा थोडी जाम जाऊ राहिली, त्याला प्लॉट पॉईंट आहे, थोडा अडचणीचा पॉईंट आहे. जागेत जरा गाडी टर्न मारायला जरा वेळ लागायला लागला, कारण जागा लहान असल्या कारण गाडी मोठी असल्या कारण बहुतेक गाडीवाल्यांची बी परीक्षा चांगली दिसायला लागला. आता काय करणार बिचारे, त्यांना पॉईंट त्यामुळं हा पॉईंट मोठ्या गाडीनं लावला. गावात प्लॉटवर गाडी आलेली मित्रांनो, आता चालेल पहा थोडंफार पॉईंटवर गाडी लागत. पॉईंटवर गाडी लागल्यानंतर लगेच ते करेल होईल. तुम्ही बघू शकता गाडीवाले गाडी लावायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
तर बोरवाले गाडीवाले जे असतात मित्रांनो, त्यांचा एक्सपिरियन्स खूप चांगल्यापैकी असतो, कारण त्यांचं ते कुठेही डोंगर नाल्या नद्या तरी खोऱ्यातून जावं लागतं,
निघताना नाही यांचं इकडून.
एवढी गाडी लावली तरी
त्यामुळं त्यांचे ड्रायव्हिंग चांगली असते,
गेला नळ,
दरवाजा
त्याबद्दल काही शंकाच नाही.
नळ गेला.
आणि ते एवढ्या जागेत गाडी लावतील ही बी अपेक्षा आपल्याला होती आणि लावली मित्रांनो, त्यांनी गाडी लावलीच म्हटलं तर चालतं जेमतेम, कारण मागं पुढं मागं पुढं करून का होईना त्यांनी तिथं गाडी आणली.
त्या चांगली पॉईंट असते गाडी.
गाडी आणल्यानंतर आता इथं गाडी लागल मित्रांनो. इथं गाडी लागल्यानंतर लगेच त्याचा रिझल्ट आपल्याला सुरू होणार. आता आपला मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता, एक यांचे पांढऱ्या मातीची जागा आहे, त्याच्यात थोडंसं दगडाचं ते आवट्या वगैरे पण आहे, त्यामुळं थोडं गाडीला परेशानी होते.
नाही, आता नाही काही करायचं. आता घेतं सरळ म्हणजे काढत.
बघा आता आपण गाडी लागलेली आहे यांची खाली जेमतेम पॉईंटवर आता गाडी लागलच. आता यांची पॉईंटवर गाडी लागेल, म्हणजे लागल्यासारखीच आहे. आता रिझल्टही लवकरच सुरुवात होईल. बघू शकता तुम्ही, थोडं काळा जुन्या काळातलं म्हणजे यांचा एक दोन पिढी अगोदरचं घर असू शकते, कारण हे बुरुजाचं जे गावात खूप काही 52 बुरुज होतं असं म्हण होती, पण आता कसं आहे, काही त्यातले बुरुज पडलेले, त्यामुळे त्या काळातल्या पांढऱ्या मातीचे घर हे बांध झालेले, तर यांना हे सिमेंटचं बांधकाम करायचं आहे.
बाबा स्टडी हवा, स्टडी हवा.
ती माती जी आहे यांनी सवान केलेले. हे बघा आता हे पॉईंटवर गाडी लागली मित्रांनो. जेमतेम आता लेवल, गाडीची लेवल आहे, लेवलिंग काढणं चालू आहे मित्रांनो, कारण या लेवलवर गाडीचे काही पॉईंट आपला बोर तिरपा जातो का सरळ असतो हे पाहणं आता यांचं चालू आहे. आपले ऑपरेटर जे आहेत गाडीचे ते बघतायत लेवल पद्धतशीर का. तर आपण थोडं झूम करून तुम्हाला दाखवू शकतो. आता बघा थोडं लेवल आलेली आहे का, तर मोबाईलला थोडं झूम केला आपण. आता दिसतं का, दिसत असेलच तुम्हाला जेमतेम थोडंफार, एवढं बी काही क्लिअर नाही दिसत आहे, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. हे झूम झालेलं आहे, आपण थोडं अंतर असल्यामुळं फुल झूम करून बघितलंय त्याला. बघू शकता आता गाडी फायनली लागली मित्रांनो. इथं थोडीशी परेशानी झाली त्यांची आणि आता पूजा करायला सुरुवात आपण इथंच आता सध्या आहे.
லெஃப்ட்ல ஒரு கம்மியாக
बघा आता हे राजू भाऊ आणि त्यांच्या मिसेस तिथं पूजा करतायत.
வண்டி நமக்கு தெரியல, தெரியுது. வண்டி இருக்குது.
पूजा वगैरे झाली, बोर सुरूच होणार मित्रांनो. चालू आहे यांची पूजा वगैरे.
ராஜராஜமா வழியே சுத்துறவன் அவனே சீசன் வரமாட்டேன்.
चांगलं पाणी लागू दे भगवंता, मनात विचार चालू असते त्यांचे, पण चला असं पाणी चांगलंच लागणार त्यांना, नशिबाच्या पुढे बी काही नाही. आपण 100% प्रयत्न करणार दाखवण्याचा. भगवंताला जेवढं मंजूर आहे तेवढं पाणी खालून येणार मित्रांनो. बघू आता किती पाणी येतं मित्रांनो. माझ्या हिशोबानं 3 ते पंपाचं पाणी तर लागायला पाहिजे, पण आता जेवढं लागेल तेवढं त्याच्यातच समाधानी राहावं लागणार आहे. तर पूजा वगैरे झाल्यावर लगेच मशीन चालू होईल, लगेच आपल्याला रिझल्ट येईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आता पूजा झालेली आहे, आपण थोडंसं आता एकदा परत चेक करू. थोडं नारळ आहे आपल्या जवळ, फोडायच्या अगोदर एक थोडंसं टेस्टिंग करू की पॉईंट आपला सेंटर पॉईंट बरोबर आलेला आहे का, गाडी लागलेली आहे. तर बीटवर आपण एकदा चेक करू.
घेऊन आणू का?
इथं पाण्याचे चान्सेस मागं पुढं थोडंफार झालं आहे का कुठे, तर याच्यात काही हे नाही आहे.
घेतो मग.
गाडी पद्धतशीर लावलेली आहे यांनी आणि गाडी एक नंबर म्हणजे पद्धतशीर लावली. आता आपण नारळ फोडा सांगितलं त्यांना, नारळ वगैरे फोडतील त्यांना लगेच गाडी सुरू होईल.
ठीक आहे ना?
आता बघू शकता झाली गाडी सुरू, सेटिंग वगैरे त्यांचं क्लिअर झालेली आहे, गाडी सुरू झालेली आहे.
तो काय घेतला का?
बघा आता मित्रांनो, इथं गाडी सुरू झालेली आहे, सुरुवात झाली गाडी. आता याला पाणी किती लागेल काय लागेल आपल्याला समजेल. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला दिसेल पाणी किती लागेल. चालू झालेली. सकाळचा टाईम आहे, सकाळी सकाळी थंडीचा आलो मित्रांनो, थंडी वाजली घरी येताना गाडी चालू झाली, पॉईंट सुरू झाला. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे जो पॉईंट सुरू झाला तर याला पाणी किती फुटाला लागतं. सुरुवातीला आपला 35-40चा एक अंदाज आहे, त्याच्यामुळे लवकर पाणी लागायचे चान्सेस आहे. आणि तसंच झालं मित्रांनो, ह्याला 35 फुटावर पहिलं पाणी कटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? हे 35 फुटावर या पॉईंटला सुरुवात झालेली आहे आणि दुसरी 80-90वर लागेल मित्रांनो, तर त्याच्यात थोडंफार पाणी वाढेल. आता हे जे पाणी आहे हे 35 फुटाचं आहे, त्यामुळं पावसाळ्याच्या हिशोबाचा मी विचार घेतला. आणि या गावातले एक जरी विचार केला तर या गावाची पातळी पण एक मित्रांनो वरच्या रेंजची थोडीशी साधारण बरी आहे, कारण 35 फुटावरची या भागात भरपूर ठिकाणी असं काही पाणी लागलेलं असं मी भरपूर पाणी दिलेले आहे, त्याच्यामुळे त्या पॉईंटमध्ये पण 35 फुटाचं पाणी लागलेलं आहे. त्याच्यामुळे या गावचा पाण्याचा अंदाज मला चांगल्या प्रकारे आहे. तर इथं सुरुवातीला 35 फुटावर लागेल, दुसरं 90 फुटावर लागलं आणि 270 ते 80 दरम्यान तिसरं पाणी लागलं.
कोण झाला रे? कोण गेलं?
85-80 फुटावर गाडी आता आहे.
जवळ किती वेळ सांगेल? त्याला किती वेळ सांगेल?
तुम्ही थोडक्यात दाखवता येईल तरी साधारण टेस्ट करा. आता परत जाऊ आपण पुढं लागेल आणि बघा दुसऱ्या टप्प्यातल्या पाण्याला पाणी थोडंसं चांगलं होणार लागतं आणि तिसऱ्या टप्प्यातल्या पॉईंटला हे तिसरा टप्पा लागलेला आहे मित्रांनो. यांना काही लाल माती वगैरे दिसते तुम्हाला. थोडीशी घातक्या दरम्यान विहिरी कटलेली आहे मित्रांनो. तर इथं जेमतेम 3 HPचं पाणी चालेल, 1.5 एक इंची असं पाणी लागलेलं आहे. पण ते घरगुती पॉईंट असल्यामुळं पॉईंट शक्यतोवर हा 300 फुटावर 1.5चा बी पंप टाकला त्यांचा तरी मे महिन्यात चालेल अशी अपेक्षा आहे.
मध्ये व्हिडिओ टाका म्हणजे.
चांगलं पाणी लागलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे. असंच लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून तुम्ही आपल्या व्हिडिओ पाहायला येईल. तुमचं प्रेम असेल, तुमचं असं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचा चांगला प्रतिसाद भेटला मित्रांनो मला, तर नवीन नवीन व्हिडिओ काढण्यासाठी मलाही उत्साह येईल आणि मी भरपूर मेहनत करून मला व्हिडिओ चांगला आहे. तर मला तुमचं सहकार्य हवं आहे. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीच कमेंट करून सांगा हे पाणी किती असू शकतं मित्रांनो. एकदा कमेंट करून सांगा किती पाणी. धन्यवाद.